विश्वबंधुत्व विश्वबंधुत्व जे आपण अलीकडं ही जी कन्सेप्ट आली जी आपण मांडण्याचा प्रयत्न करतो किंवा एक व वारकरी संप्रदाय आणि लोकशाही मूल्य मानवी मूल्य या संदर्भात बोलण्याचा आपण प्रयत्न करतो मुळात ही जी परंपरा आहे ही परंपरा सकाळी डॉक्टरबाबांनी त्यांच्या भा उद्घाटनाच्या भाषणात पण सांगितलं की आम्हाला जी परंपरा आलेली आहे ती परंपरा आमची केवळ वारकरीपासून सुरू झालेली नाही तर तैसा व्यासांचा मागोवा घेतो भाष्यकाराते वाट पुसतो आम्ही काय झाले माहिती आहे का आम्ही एका ठराविक विचारधारीपासून पुढेच विचार करायला लागतो तसं नाही आहे आम्ही समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो खरंटी आमचा बाप इतका श्रीमंत आहे आमचे पूर्वज इतके श्रीमंत आहेत की त्यांनी आमच्यासाठी खूप काही करून ठेवलेलं आहे दुर्दैवाने आम्ही त्या त्याच्याकडं त्या, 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 आमच्या बुद्धीला कळत नाही की काय त्यामुळं आम्ही त्याकडं सोयीस्कर दुर्लक्ष करून पुरोगामित्वाच्या नावाखाली अलीकडचं अलीकडचं फक्त जे बर जे बरं वाटते आणि जे खरं आहे तेच आम्ही फक्त स्वतःच खरं करण्याचा जो काही प्र प घाट घातलेला आहे तर मला असं वाटतं जर संत साहित्य आप आप आपल्याला अभ्यासायचं असेल विश्वबंधुत्व जर अभ्यासायचं असेल तर आम्हाला अगदी म्हणजे ज्ञानेश पहिला बंडखोर असा आहे की ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज की ज्यांनी वेदाला कृपण ठरवलं नाथांनी वेद अत्यंत कृपणू झाला इथपर्यंत नाथ बोलले पण तरी पण त्यातलं जे काही चांगलं सत्व आहे ते त्यांनी नाकारलं नाही उपनिषदांमधलं जे काही चांगलं सत्व आहे जे मानव कल्याणाचं जे आहे किंवा त्यानंतरच्या ऋषी मुनींनी जे काही चांगलं आम्हाला ज्ञान भाषेमध्ये करून ठेवले ते नाकारलं नाही आणि हे जे विश्वबंधुत्वाची जी शिकवण आहे ना याचा जर बेस आम्ही पाहायला गेलो तर तो आम्हाला पाठीमागं जावं लागतं आणि मग वसुधैव कुटुंबकम तिथं आम्हाला जावं लागतं आणि मग हे विश्वाची माझे घर मग ज्ञानेश्वर जिथं परत व्यक्त होतात म्हणून तुकारामांच्या साहित्यावर तुम्हाला सर असं वाटतं अशा पद्धतीने काम व्हावं एकीकडं एक उपनिषदातले सगळं श्लोक ठेवावेत आणि एकीकडं तुकोबांचे चार हजार ब्याण्णव अभंग ठेवावेत आणि मग त्याचं इकडचं प्रतिबिंब इकडं कसं पडलं गोरोबा काका डायरेक्ट उपनिषदातलं तत्वज्ञान एक कुंभार समाजातला माणूस कसा सांगतो एक चोखोबा की जो बाहेर आहे तो बाहेरचा चोखोबा अगदी वेदांतलं पुराणांमधलं उपनिषदांमधलं तत्त्वज्ञान सहजगत्या कसं सांगतो आणि ते पण इथं विश्वबंधुत्व नांदावं यासाठी सांगतो हे जर पाहायचं असेल तर आम्हाला पुन्हा एकदा मुळातून आमचं जे प्राचीन वाङ्म आहे तिथपासून अभ्यास करावा लागेल केवळ मध्ययुगीन मध्ययुगीन म्हणून आम्ही मध्ययुगातलाच अभ्यास पुढं पुढं चालवणं हे मला तेवढं आता सोयीस्कर वाटत नाही की मी पूर्वी त्याबाबत आग्रही होतो पण तसं नाही आहे की आम्हाला आमची परंपरा जर शोधायची असेल तर आम्हाला आमच्या मुळांशी जावंच लागेल आणि मुळात जिथं काही जी आ, एक फार आ, चांगला तरी एक विश्वबंधुत्वाच्याच अंगाने मी एक आ, हे पाहिलं गोरखबाणी नावाचं एक हिंदी अभ ग्रंथ आहे त्या गोरखबाणीमध्ये काय सांगितलं माहिती आहे का आपण Uh, जे आत्ता जे लोकशाही मूल्य आमक तमकं हे आप, सगळं आपण जे सांगतो स्वातंत्र्य आहे समता आहे बंधुता आहे आमकं तमकं हे सगळं सांगतो नाथ संप्रदायामध्ये गोरखनाथांनी त्यावेळी हे सगळं सांगून ठेवलं आहे आणि ती हिंदी इतकी अवघड आहे की त्या हिंदीचं आत्ताच्या हिंदीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे आणि ते पण हिंदी आता कळत नाही पाच पन्नास वर्षापूर्वी केलेलं ट्रान्सलेशन येते इत युत, पण इतकं गोड येते की मग आपल्याला कळतं की वारकरी संप्रदायाचं तत्त्वज्ञान काय मग हे जे आमची जी परंपरा आहे ना मग काल त्या कीर्तवाणीमध्ये सर ते फार सुंदर सांगितलं अल्ला दिलावे वगैरे जे तुकारमार जो जो आभंग सांगितला आम्ही आई प्रत्येकाने आपापले आप झेंडे घेऊन प्रत्येकाने आपापल्या आप सोयी सोयीनुसार प्रत्येकाने आपापले आप धर्म पंथ पक्ष वगैरे हे दुकानदारी जी काय सुरू केलेली आहे ते हे संतांना मान्य नसलेलं जे अलीकडं काही संप्रदायात बाबाजी घडते त्या बा बाबत तुम्ही मग थोडीशी त्याला स्पर्श केलेला आहे त्या विषयाला हे वारकरी संप्रदायावर खरं विश्वबंधुत्वासाठी या संतांनी जे काही काम बेसिक काम उभं करून ठेवलं आहे त्या विश्वबंधुत्वाला आज तडा जातो की काय असा आज मी तिला प्रश्न निर्माण झालेला आहे प्रत्येक राजकीय पक्षाने आपापली आघाडी आप निर्माण केलेली आहे आणि त्या त्या आघाडीचे प्रचारक आमचे काही कीर्तनकार हो पाहत आहेत आणि ते मीडियाच्या समोर येऊन काहीतरी भंपक भंपकविधानं करतायत यासाठी आम्हाला पुन्हा एकदा बनगर महाराज आम्हाला नव्याने पुन्हा एकदा मांडणी करून सारखी नव्याने मांडणी करून आम्हाला शुद्ध जे काय आहे ते स समाजापुढे नेणं गरजेचं आहे तेव्हा खरी विश्वबंधुता जी ज्ञानोबांना जी अपेक्षित होती अह साध्या पसायदान असो किंवा नामदेवांचं पसायदान असो किंवा तो तुकोबांचं पसायदान असो ह्या लोकांनी जे मागितलं ते फक्त एका धर्मापुरतं मागितलं नाही एका जातीपुरतं मागितलं नाही एका पंथापुरतं मागितलं नाही एका वर्गापुरतं एका वर्णापुरतं मागितलं नाही यांनी जो विचार केला तो सकल मानवजातीचा केला की जो मान मानव त्यांना जो सुखी जो सुखिया झाल्यामध्ये जो काही मानव त्यांना जो अपेक्षित आहे तो मानव आज हरवलाय की काय जे स्वास्थ्य हरवलं आहे की काय असा प्रश्न अलीकडं निर्माण व्हायला लागलेला आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायाचा अभ्यास करताना वारकरी संप्रदायाची जी मांडणी आम्हाला नव्याने करताना ही जी विश्वबंधुत्वाची भावना आहे तीच ती ती वारकरी संप्रदायाचा तो बेसच आहे स्वातंत्र्य आहे समता आहे बंधुता आहे ती जर बंधुता नसती तर गोरोबा काकाच्या घरी एका साध्या कुंभाराच्या घरी सगळी संत परंपरा तेरला गेली नसती आणि तेरला नामदेवाने कीर्तन केलं नसतं ही विश्वबंधुता आहेच ना ही बंधुता अगदी जागतिक पातळीवर जर आज आम्ही आता आपण विश्व विश्व, विश्व म्हणून आपण फक्त जगाचा विचार करतो ज्ञान ज्ञानदेवांना ते अपेक्षित नाही किंवा संतांना वारकरी संतांचा कोणताही जर तुम्ही विश्व अगदी गुगलला म्हणण्यापेक्षा एक नावाचा ना ॲप आहे त्याच्यावर जर तुम्ही सर्च केलं ना प्रत्येकाच्या जा, अभंगात जाऊन तर विश्व ही कन्सेप्ट त्यांना जर तुम्हाला पाहायची असेल तर ते फक्त एका ग्रहापुरतं त्यांना अपेक्षित नाही आहे पूर्ण ही जी सूर्यमाला आहे अशा अनेक सूर्यमाला आहेत आणि त्या अनेक सूर्यमाला ज्या काही ब्रह्मांडामध्ये आहेत ते ब्रह्मांड म्हणजे विश्व हे त्यांना अपेक्षित आहे आणि ते विश्व स्वधर्म सूर्य पाहो तो कोणता स्वधर्म सूर्य पाहो तर तया स्वकर्म कुसुमांची विरा पूजा होय केली होय हां ही जी पूजा आहे ती स्वकर्म आपल्या कामामध्ये राम शोध शोधावं आपलं काम हाच राम आहे हे सांगण्याचं सा ज्यावेळी संत प्रयत्न करतात ते आम्ही ते स्वकर्म तो स्वधर्म विसरतो आणि आम्ही दुसऱ्या धर्माच्या नावाखाली एकमेकामध्ये भांडणं लावण्याची जी काही स्पर्धा सुरू आहे अशी जर चालू राहिली तर हे विश्वबंधुत्वाची संतांची जी कन्सेप्ट आहे याला कुठंतरी धक्का बसेल असं मला वाटतं आणि मग मग आम्हाला प्रत्येक धर्माच्या मुळाशी जाऊन त्यांचा अभ्यास केला तर पैगामी आंबर म्हणजे पैगंबर आकाशातून जे त्याला ज्ञान प्राप्त झालं तो पैगंबर जर्रे जर्रे मे नूर आहे हे सांगणारा मोहम्मद आणि आमचा आकाशा एवढा तुका जे काही तत्त्वज्ञान सांगतो यात आम्हाला भेद दिसत नाही सर्वांच्या ठाई समानत्व पाहणारा देवा यांना माफ कर हे सांगणारा येशू ख्रिस्त आणि आम ज्यावेळी अंबाजीसारखा काट्याने मारतो तेव्हा तो म्हणतो याला काही कळतच नाही देवा यांना माफ कर हे सांगणारा आमचा तुकोबा ह्या दोघांची जाती कुडी एक आहे हे आम्हाला कळतं म्हणून जर आम्हाला विश्वबंधुत्व जर अभ्यासायचं असेल तर आम्हाला ठाकूर रामकृष्ण परमहंसांसारख्या द्रष्ट्या माणसाचे विचार पुन्हा एकदा वाचावे लागतील की ज्यांनी सर्व धर्म स्वतः आचरण करून पाहिले आणि सर्व धर्मांचं आचरण केल्यानंतर म्हणजे स्वतः बुद्ध तत्त्वज्ञान जगून पाहिलं स्वतः येशूचं तत्त्वज्ञान जगून पाहिलं स्वतः इस्लाम तत्वज्ञान जगून पाहिलं हिंदू तर तत्वज्ञान त्यांच्या अंगी होतंच हे सगळे जगातलं जे काही धर्म आहेत ते धर्मपरंपरा जगून पाहिल्या आणि एक निष्कर्ष काढला की जगाच्या पाठीवर कुठेही जा ते ब्रह्मतत्व जे आहे ते एकच आहे आणि मग हे जातीतले वर्णातले पंथातले हे जे काही भेद आहेत हे भेद इथं नाही म्हणून अव ख आमचे प पूज्य खंदारे गुरुजी केजला आता त्यांनी देह हो ठेवला वासुदेव बंडोबा खंदारी म्हणून फार मोठा एक साधू होऊन गेला त्यांचं एक नेहमी एक विधान असायचं की अवघी एकाची चवीन बरोबर ना महाराज तर ते त्याच्यावरती आग्रह असायचे अरे तुम्ही आम्ही एका भाकरीचे तुकडे आहोत आणि मग हे सांगण्यासाठी ज्ञान ज्ञानदेवांना तुम्ही त्याला चमत्कार म्हणा किंवा काही म्हणा रेड्याच्या पाठीवर मारले मारलेला ओळ आणि आसूड आणि तो म ज्ञानदेवांच्या पाठीवर त्याचा उमटलेला ओळ हे जर दोघांच्या ठिकाणचं जर ते सांगतायत की सर्वाघटी राम त्याच्यात काय किंवा माझ्यात काय किंवा तो भक्त प्रल्हाद ज्यावेळी सांगतो त्या खांबात सुद्धा माझा राम आहे हे सांगण्यासाठी ते प्रतिक प्रतिमा ते बाजूला ठेवा पण त्यातला जो कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट विचारात जर घेतली तर मग संतांची विश्वबंधुत्वाची किंवा आमच्या प्राचीन परंपरेची विश्वबंधुत्वाची जी कन्सेप्ट आहे ती आमच्या लक्षात येईल दुर्दैवाने अलीकडच्या का कालखंडामध्ये समाजामध्ये तेड जी काही तेढ निर्माण के केली जात आहे जी म्हणजे अगदी महाराजांनी त्याला पण हात घातला म्हणजे त्या त्यांच्या अध्यक्ष या भाषणात की जाती जातीवर वारकरी संप्रदायाचं विघटन करण्याचा एक वेगळी एक स्पर्धा चालू झाली की हे ह्या महाराजाचा हा सप्ताह तो त्या महाराजाचा सप्ताह आणि याने मला वाटतं समाजामध्ये दुही अशा पद्धतीने निर्माण जर कुणी करत असेल तर तो वारकरी संप्रदायासाठी फार मोठा धोका आहे आणि तो धोका जर थांबवायचं असेल ते ते जर ही बांडगुळं जर आम्हाला नष्ट करायची असतील तर आम्हाला लिहित्या हातांची जी मंडळी आहेत जी वाचणारी द्या, मंडळी आहेत जी ज्ञा ज्ञानी मंडळी आहेत जे उघड्या डोळ्यांनी पा संप्रदायाकडं पाहतात त्यांनी पुन्हा एकदा भूमिका घेऊन लिहिलं पाहिजे भूमिका घेऊन जगलं पाहिजे आणि आपली भूमिका सर्वसामान्यांपर्यंत पोचवली पाहिजे नाहीतर आम्ही आमच्या समोर आमच्या पूर्वजांनी ज्ञानोबा तुकोबांनी जे काही कष्ट उपसले त्या विचारांना सुरूंग लागलेला पाहण्याची वेळ आपल्यावर येऊ शकते म्हणून सावध होई बापा काळा लागला बापा हे सावध पण आमच्यात येणं गरजेचं आहे मला वाटतं दहा मिनटं झाली असतील आणि ते नाही ना दोन मिनटं आहेत ना अध्यक्षांनी परवानगी दिली कारण सांगतो माझी जी परंपरा आहे ना माझी परंपरा ही आमची घराण्याची परंपरा भाऊकोंडाची डुमरी सत्यशोधकाची परंपरा आहे ओतूर पुणे जिल्ह्यामध्ये आणि पहिला सत्यशोधकी विवाह आमच्याकडं लावला गेला म्हणून ते आमच्या पूर्वजांना दंड झाला आणि मग ती कोर्टात केस गेली आणि मग ते फार म्हणजे फुलींनी स्वतः खटला तो लढला आणि मग त्या आमच्या बाजूने एक केस लागली मग ते आमची डुमरी कंपनी जिंकली त्याच्यामध्ये सर्व साक्षी जगतपती त्याला नको कुणाची मध्यस्थी हे सांगणारी ती आमची जी परंपरा आहे ओथूरची ती तर त्या सत्यशोधकीय चळवळीतली आम्ही माणसं आहोत आणि म्हणून मी सत्यशोधक ह्या वारकरी संप्रदायाकडं ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी त्यातला सत्य आणि इकडचा सत्यम शिवम सुंदरम मधला सत्य किंवा सत्य तू सत्य विठ्ठलामधला सत्य किंवा सत्यगुरू राह्य कृपामध्ये केली त्यामधला सत्य किंवा संप्रदायामध्ये जिथं जिथं सत्य येईल ते जे सत्य आहे ते सत्य आम्हाला समजलं तरच आम्हाला खरी विश्वबंधुता कळेल आणि ते जर सत्य समजलं नाही तर आम समाजाचे किंवा इच्छा या सगळ्याच व्यवस्थेचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही आता मगाशी दासू सरांनी त्यांच्या भाषणामध्ये फार चांगलं सांगितलं की पंढरीच्या लोकांना हे अभिमान पायापडे जन एकमेका की वारकऱ्यांची ही खरी श्रीमंती काय आहे की तो समोर कुणी दिसला तर ते खाली लगेच त्याचं दर्शन करतो तो समोरचा ते येतो त्याचं दर्शन करतो याच्यामध्ये काय माहिती आहे का, का। वर्ण अभिमान विसरली याती तो वर्ण विसरतो अभिमान विसरतो सगळं विसरतो त्याच्या चरणाशी लागतो त्यावेळी आणि मग ही जर परंपरा आहे ही वारकऱ्यांची जर समृद्ध परंपरा आहे हाच विचार मग सरांनी फार चांगलं सांगितलं जर त्या रशियास ना हां रशियान आणि युक्रेनमध्ये जर त्या दोन राष्ट्राध्यक्षांनी जर स्वीकारला तर क कसली बांधणं राहतील म्हणजे ही जी परंपरा आहे ना वारकरी विचार हा गुलाबराव महाराज नावाचा एक फार मोठा संत आपल्या विदर्भातलं होऊन गेलं की ज्यांना ज्ञानेश्वर कन्या असं म्हटलं जातं आणि गुलाबराव महाराजांचं जे वाङ्मय आहे ते वाङ्मय जर पाहिलं तुम्ही तर गुलाबराव महाराजांनी त्यावेळी एक विधान केलं होतं की आत्ता जो तुम्ही ज्ञानेश्वरांचा जो फोटो पाहता ना सगळीकडं की तो ज्ञानेश्वरांचा फोटो गुलाबराव महाराजांनी काढलेला आहे ते दोन्ही डोळ्यांनी अंध होते ते आणि ते मधुरा भक्ती होती त्यांची आणि ते स्वतःला ज्ञानेश्वर कन्या म्हणायचे आणि इतकंही सांगितलं जातं की ते च म्हणजे ते इतकं समर्पित माऊलींना झाले होते की ते माऊलीची कन्या असंच ते पूर्ण त्यांचं ते वेश वगैरे ते सगळं त्यांचं सासायचं मग गुलाबराव महाराज एक एक काळ असं म एकदा असं म्हटले होते बोलता बोलता की मी जरी मधुरा भक्ती ते ज जरी आचरण करीत असलो तरी या जगाच्या पाठीवर एकमेव संप्रदाय वारकरी संप्रदाय असा आहे की तो भविष्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये येणाऱ्या काही शतकांमध्ये जगातला विश्वसंप्रदाय होईल विश्वगुरू म्हणून तू ओरडणारे ते त्यांनी जरा गुलाबराव महाराजांचं जी भूमिका आहे ती समजून घ्यावी असं मला वाटतं की वि विश्वाचा संप्रदाय विश्वाला ताकद देणारा विश्वाला नवीन विचार देणारा विश्वाला एक दिशा देणारा संप्रदाय कोणता असेल तर तो हा वारकरी संप्रदाय की ज्या वारकरी संप्रदायाने विश्वबंधुताचं एक शेवटचं सांगतो आणि मी थांबतो पंढरीच्या वाळवंटाला तुम्ही आम्ही नदीचं वाळवंट सगळे समजत असाल पण मी त्या पंढरीच्या वाळवंटाकडं मी एक क्रांतीची भूमी म्हणून पाहतो क्रांतीची भूमी मी कशी पाहतो की कि नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग जणी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग ते कीर्तवाणीमध्ये कार यांनी भिषेंनी फार सुंदर दाखवलं ते की पंढरीच्या वाळवंटामध्ये काय क्रांती झाली की माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेनगुडी तिथून जो आळंदीपासून प्र प्रवास सुरू झाला जो आरणपासून प्रवास सुरू झाला जो तेरपासून प्रवास सुरू झाला हे सगळे तिथं एकत्र आलेत की जे प्रत्येकाची जाती वेगळी होती धर्म वेगळा होता पंथ वेगळा होता आणि हे सगळे गावकुसाबाहेरचे होते आणि हे सगळे एकत्र येत आहेत आणि एका शिंप्याच्या पोराच्या हातात ज्ञानसत्ता एका ठराविक वर्गाकडे जी स so, संघटित झालेली होती एका स ठराविक वर्गाच्या हाती ज्ञानसत्ता होती ती ज्ञानसत्ता ज्ञानदेवांनी काढली आणि ती एका शिंप्याच्या पोराच्या हातात दिली नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग जनी म्हणे बोला त्या कीर्तनाचं सूत्रसंचालन जर कोणाचं असेल ते एका स्त्रीच्या हातात दिलं आहे आणि प्रमाण देण्याचं जर को कोणाचं काम असेल ते आत ज्ञानदेवांचं काम दिलं आता अतिशय सुंदर म्हणून ते जे वाळवंट आहे ना ते मला आध्यात्मिक लोकशाहीची संस्थापना ज्या ठिकाणी झाली असं ते भ भक्तीचं वाळवंट वाटतं केवळ ते भक्तीचं पीठ नाही तर ते आध्यात्मिक लोकशाहीचा म्हणून तो तो झेंडा जो रोवला समानतेचा जो झेंडा रोवला तेराव्या शतकामध्ये विश्वबंधुत्वाचा खरा जो झेंडा कुठं रोवला असेल तर तो पंढरीच्या वळवंटात रोवला आणि म्हणून आजही पण लाखोच्या संख्येने ज्यावेळी पंढर आळंदीपासून पंढरपूरला ज्यावेळी वारकरी चालतात त्या वारीमध्ये कुणी कुणाला जात विचारित नाही कुणी कुणाला त्याचा धर्म विचारित नाही कुणी पंथ विचारित नाही एकमेकाला कुणी भेटला का माऊली माऊली म्हणतो आणि प्रत्येक एकमेकाचं दर्शन घेतो आणि लाखोचा समुदाय ज्यावेळी चालतो आ पूर्ण वारीच्या वाटेवर एकही पोलीस कंप्लेंट दोन महाराजांमध्ये भांडणं झाली किंवा दोन वारकऱ्यांमध्ये भांडणं झाली यांनी याची कळ केली त्यांनी त्या ते त्याला जातीवरून शिवाय दिल्या याच्यावर ॲट्रॉसिटी झाली अशी एकही केस कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला दाखल झालेली दिसणार नाही याचं कारण ज्ञानोबा तुकोबांनी शिकवलेली विश्वबंधुता आहे आणि ती विश्वबंधुता आज समाजामधून हद्दपार झाली असं नाही समाजामध्ये आज महाराष्ट्र जो इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र जो आज प्रगतीपाथावर जो आहे तो प्रगतीपाथावर असण्याचं काम पुरोगामी राज्य म्हणून महाराष्ट्र ज्यावेळी ओळखलं जातं तर त्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त ह्या आमच्या वारकरी परंपरेचं घेतलेले कष्ट आहेत हे जे पाच भक्ती संप्रदायांचा आपण प्रामुख्याने उल्लेख करतो या भक्तीसंप्रदायातील लोकांनी या समाजाची मनोभूमी जी त्यांनी कसली ज्यांच्या त्यांच्यामध्ये जे चांगले विचार जे संघटन निर्माण केलं चांगले विचार पेरले त्या विचाराचं पीक जर का यायचं असेल तर आजचा पुरोगामी महाराष्ट्र आहे असं मला वाटतं शेवटचे दोन मिनटं सरांच्या आज्ञेने मी जास्त बोललो त्याबद्दल मी क्षमा मागतो आणि माझ्या तोंडून जर काही एखादं विधान जर चुकीचं गेलं असेल तर ते माझंही असं समजा जे बाकीचं जे काही जे असेल ते आमच्या गुरुवार यांचं आदरणीय डॉक्टर बाबा खंदारे गुरुजी अशा चांगल्या माणसांच्या सहवासात राहायला मिळालं आणि त्यांच्याकडून शिकायला मिळालं आदरणीय बाबा आमचे मार्गदर्शक आहेत अशा चांगल्या माणसांचा सहवास त्यामुळं तुमच्या पुढं आमच्या स सा सारख्या ज्याला काही कळत नाही अशा माणसाला येऊन बोलायची संधी मिळावी हेच आमच्यासाठी फार मोठं भाग्य आहे असं मला वाटतं ब आपल्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो रामकृष्ण